रोज एवढ्या वेळेपर्यंत सर्व काय आवरतं, पण अशी ये जा झाली ना दोन वेळेस. Hello everyone, good morning. Shraddha's vlog number 1मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर चला, सकाळी सकाळी छान अशी देवपूजा झालेली आहे. मॉर्निंगचं रुटीन शेअर झालेलं आहे. पहिला मॉर्निंगच्या रुटीनमधली पहिली आपली म्हणजे देवपूजा ही झालेली आहे. तर आज आहे ना मोगऱ्याचे फुलं वगैरे होते बाहेर, थोडेसेच होते, तर देवपूजा वगैरे करून घेतली आणि आता आलेली आहे बेडरूममध्ये. तर बेडरूममधलं जरा पसारा वगैरे आवरते म्हटलं. आज आहे ना सर्व काही बेडशीट्स वगैरे धुवायला काढले, त्याच्यानंतर कुशन कवरसुद्धा धुवायला काढलेले आहे. तर आता ना दुसरी बेडशीट टाकून घेते. तर आठवड्यामध्ये ना आठवड्यातून एकदा किंवा मग जास्तीत जास्त दोनदा अशा पद्धतीने ना मी बेडशीट चेंज करते. कुशन कवरसुद्धा ना 8 दिवसामध्ये एकदा बदलते, म्हणजे मग ते आपण तेल वगैरे लावतो ना तर उशीचे कवर वगैरे बघा जरा खराब होतात, त्यामुळे मग इथे सर्व काही चेंज वगैरे करून घेते. व्यवस्थित आहे ना बेड असा सेट करून ठेवते, म्हणजे घेते दिवसभर, म्हणजे मग आळस येत नाही. त्याच्यानंतर आता इथे धुतलेले सर्व काही कपडे काढले, 2 बेडशीट, उशांचे कवर जसं तुम्हाला सांगितलं. तर आता ना हे सर्व काही कपडे मशीनला टाकते. अजून बाकीचे कपडे आहेत लावायचे, कारण की अजून आंघोळी वगैरे बाकी आहेत, पण तोपर्यंत म्हटलं हे कपडे वगैरे ना टाकून ठेवते मशीनमध्ये. आणि इतरही भरपूर काम आहे. तर कालच्या व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल तर आहे ना आज जायचे ते म्हणजे शेवया करायला. तर आता ना मी आईंना पोचवून आलेली होती शेवयांच्या मशीनच्या तिथे आणि मग घरी आली. घरी आल्यानंतर आता मी बनवते ते म्हणजे चिकोल्या. तर आता तुम्ही काल बघितलं असेल वरण भात आणि कोबीची भाजी असा स्वयंपाक केला होता. तर त्याच्यातलं वरण थोडंसं उरलं होतं, तर असं वरण उरलं ना की मग त्याच्यामध्ये ना अशी पोळी लाटून मी चिकोल्या बनवत असते, म्हणजे मग त्या छान लागतात आणि ना गरम गरम खायच्या मस्तच लागतात. त्याच्यावर तूप वगैरे टाकायचं, तर नक्कीच तुम्ही करून बघा. तर आता इथे त्यांच्यासाठी बनवते म्हणजे सकाळी सकाळी थोडासा नाश्ता वगैरे, कारण की आज सकाळी ना दोडक्याची भाजी पोळी असं केलं होतं डब्यासाठी. तर म्हटलं आता वेगळा नाश्ता काय बनवायचा, आणि घाई पण होती, शेवया वगैरे करायला जायचं होतं, परत आईंना पण घ्यायला जायचं होतं, म्हणून म्हटलं ठीक आहे चला आता चिकोल्याच बनवून घेते. तर बघा आता इथे ना पोळी लाटून घेतली आणि ना अशी आपण जसं शंकरपाळा कट करतो ना त्याच पद्धतीने कट करायच्या. वरणाला चांगली उकळी आली की मग त्याच्यामध्ये त्या चिकोल्या सोडायच्या. वरणामध्ये मी थोडंसं गरम पाणी ॲड केलं आणि थोडंसं मीठ ॲड केलं, कारण की मग ते खूपच घट्ट लागतं. तर चला आता देते त्यांना. 12:15 वाजलेले आहे. कालच्या व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल की ना आम्हाला आज शेवया करायच्या होते. तर सकाळी ना पहिले 10 वाजता आईना गिरणीमध्ये सोडून आली, जास्त काही गर्दी नव्हती. मग मी घरी आली, मग त्याच्यानंतर मग यांना नाश्ता वगैरे बनवून दिला, कपडे मशीनला लावून दिले आणि मग परत आहे ना 11 वाजता परत गेली, आईना घ्यायला जायचं होतं. मग आहे ना थोड्याशा शेवया बाकी होत्या, मग त्या सगळ्या काही करून आता आणल्या, सुकत घातल्या उन्हामध्ये, तुम्हाला पण दाखवते. तर 12 वाजले घरी यायला आणि बाहेर ना खूप ऊन लागते. आता 12 वाजले तर भरपूरच कडक ऊन पडले. मग येऊन ना बसली होती 5-10 मिनटं. आता कपडे वगैरे झालेले आहे, कपडे सुकत घालायचे, पोछा करायचा आहे, भांडे घासायचे, लवकर म्हणजे म्हटलं देवपूजा पटकन आवरून घेऊ, म्हणजे सगळी कामं लवकर होतील, पण सगळ्या कामांना उशीर झाला. रोज एवढ्या वेळेपर्यंत सर्व काही आवरतं, पण अशी ये-जा झाली ना दोन वेळेस, त्यामुळे मग ते सर्व काही असं म्हणजे विस्कटला गेलं. तर ठीक आहे, आता चला कपडे वगैरे टाकून देते. त्याच्यानंतर आज स्वयंपाक आता आई बनवत आहे, वड्याची भाजी करायची आज. तर आता ते आम्ही खाणार, परत हे यांना दुपारी काय बनवायचं, म्हणजे वडे काय सगळ्यांना आवडत नाही, आमच्या दोघींनाच आवडतात. तर ठीक आहे, आता बघूया काय काय नाही. तर आता पहिले जे आहेत ना वरवरची काम, म्हणजे कपडे, भांडे, पोछा, हे सगळे काय आवरून घेते आणि मग बघूया पुढे काय आहे काय नाही. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा, स्किप न करता बघा आणि आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तर चला आवरते पटापट आणि पुन्हा तुमच्याशी बोलते. चला, काय करतो शौरू? प्लास्टिक पण मग दरवाजावर असे स्क्रॅचेस पडतात रे. मग हे बघ पडलेले पण आहे बघ, काम करताना हे बघ. हाच पेपर आहे ना, पेपर आहे तो.
नाही नाही, पेपरला पडले. पेपर आहे बघ इथं, बघ कसं क्लीन.
निघेल का पण मग सर्व बघू. हां, हे बघ इथे छान दिसतो रे.
इथं बघ.
पण मग सगळा निघाला पाहिजे ना.
त्या दरवाजाचा काढला ना.
कोणत्या
तिकडे मागच्या बेडरूमचा दरवाजा आहे, त्याचा पण पूर्ण काढलेला आहे.
पूर्ण निघेल का पण माऊ काढून?
निघून जाईल. त्याला हेअर ड्रायर नाही का, हेअर ड्रायर त्याच्याने काढावं लागेल नीट. पण
असं कमी थोडा थोडा निघाला का मग तो चांगला नाही दिसत आहे ना. ठीक आहे, काढ जेवढा निघेल तेवढा. इथे ना मी जरा कॅमेराची सेटिंग करत होती. काल माझ्या मोबाईलच्या कॅमेराची ना सेटिंग चेंज झाली होती आणि कालच्या व्हिडिओत तुम्हाला बोलली होती बघा माझा मोबाईल काहीतरी खराब झाल्यासारखा वाटतोय. तर खराब नाही म्हणता येणार, पण आहे ना पूर्णपणे सेटिंग चेंज होऊन गेली आणि तेच मी इथे ना करत होती, शूट करून बघत होती कसं दिसतंय कसं नाही. तर आता व्यवस्थित सेटिंग झालेली आहे फायनली, आता व्यवस्थित शूट होतं आहे. तुम्ही बघू शकता एकदम कडक असं ऊन आहे सगळीकडेच आहे म्हणजे. आणि आमच्या शेवया इथे सुकत घातल्या आहेत, तुम्हाला दाखवते. बापरे बापरे, खूपच ऊन आहे. हे बघा, खूप म्हणजे खूप अशा ओल्या ओल्याच आणल्या होत्या. तर बघा आता लगेच बऱ्याच सुकल्या आहे, दिवसभर एकदम छान वाळून जातील. तिथे आईने कोंडा टाकला नाही बघा, काही खाली टाकलंय. हे बघा सुकून जातील आता दिवसभरात. खूपच ऊन आहे बाबा, भयंकर खूपच ऊन आहे. चला आता घरात जाते, कपडे टाकून झालेत, आता भांडे आवरते पहिले. चलो, इथे केली आहे आईने वड्याची भाजी, मस्त केली आहे. त्याच्यानंतर तुम्ही पसारा पाहू शकता, खूप सारा आहे. सर्व काही आवरून घेते. चला, किचन वगैरे सगळं काय आवरून झालं. इथे येऊन बघते तर शौरूचं अजून पण हे चालूच होतं, कारण की ना हा प्लास्टिक आहे ना अर्धा निघालेला होता आणि अर्धा बाकी होता, ते काही चांगलं दिसत नव्हतं. आणि आता मला ना फक्त माझी म्हणजे लादी पुसायची राहिलेली होती. तर इथे ना मी फिनेल घेऊन आलेली होती. आता बादलीमध्ये पाणी वगैरे घेते, लादी वगैरे पुसते. अजून आहे ना सर्व काही जे वॉशरूम्स आहे ना ते सर्व काही क्लीन करायचे आहेत. तर आता पहिले लादी पुसते, त्याच्यानंतर मग हे मोठं बाथरूम, मागचं बाथरूम हे सगळं काही क्लीन करून घेते. तर तुम्ही घड्याळ पाहिलं, बरोबर 1:45 वाजलेले आहेत आणि ना आत्ता माझं सगळं काही आवरून झालं. सगळ्या काही फरशा पुसल्या, त्याच्यानंतर सर्व काही टॉयलेट बाथरूम सर्व काही क्लीन केलं. हे इकडचं तर क्लीन करायला इतका वेळ लागतो ना, काना कोपऱ्यातून खूपच वेळ लागतो. हे क्लीन केलं, तिकडचं क्लीन केलं, आता सर्व काही आवरले. खूप गरम झालं, आता जेवण बाकी आहे, तर आता जेवण करणार आहे आणि ना आता थोडा वेळ बसणार, कारण की एवढं गरम होतं ना काम करताना तर सगळं अशी आंघोळ होऊन जाते आपली, इतकं गरम होते. तर चला आता इथे शौरू ना मध्ये मध्ये त्रास देतोय, तुम्हाला दाखवते. <laughs> ये ना आता, का रे. तर आता जेवण वगैरे करते. याचं जेवण झालंय, नाश्ता झालाय, सर्व काही झालंय.
ती घाम आलाय किती
नाही रे, हातपाय धुतले मी परत सर्व काही, <laughs> म्हणून तुला हात ओला लागला.
घाम आलाय, ती घाम.
तर चला आता मी जेवण वगैरे करते, थोडासा रेस्ट करते आणि मग तुम्हाला आता भेटते थोड्या वेळाने, म्हणजे कदाचित 4 वाजताच तुम्हाला भेटेल मी आता. चला आता मी तुम्हाला डायरेक्टली 5 वाजताच भेटते. तर बघा सकाळी आपण ज्या करून आणलेल्या शेवया होत्या ना त्या अगदी मस्त कडक सुकलेल्या होत्या आणि ना सावलीमध्ये आईने उचलून ठेवल्या. 4:30 नंतर ऊन गेलं आणि मग ना सावली आली होती शेवयांवर. मग आणल्या त्या घरामध्ये थोड्याशा थंड केल्या आणि मग आता ना डब्यामध्ये भरून दिलेल्या आहे. तर बघा 2 डबे झालेले आहे शेवयांचे. तर शेवा वगैरे भरल्या, चहा वगैरे घेऊन झाला. त्याच्यानंतर मग मी मस्त अशी फ्रेश झाली. तर बघा फेस वॉशने फेस वॉश केला, त्याच्यानंतर मग मॉइश्चरायझर सनस्क्रीन वगैरे लावलं आणि ना मग मस्त असं फ्रेश वाटतं. केस वगैरे विंचरले आणि बघा आता सध्या आंबे चालू आहेत ना, तर चेहऱ्यावरसुद्धा एक एक आंबा यायलाच लागलेला आहे. तरी ना खूप गरम होतं, त्यामुळे मग अशी साधीशीच पोणी वगैरे घातली. आता जरा फ्रेश झाल्यानंतर खरंच आपल्यालासुद्धा छान वाटतं. त्याच्यानंतर मग मी बाहेर आली तर बघा बाहेर अगदी सुंदर असं प्रसन्न वातावरण आणि बघा सनसेट किती भारी दिसतोय आमच्या इथून. तर ना आता छोटे छोटे मुलं येतात खेळायला. सध्या मुलांना सुट्ट्या आहेत, सुट्ट्याचे थोडे दिवस राहिले म्हणजे 10-15 दिवस अजून सुट्ट्या आहेत. तर बघा कसे छान छान स्लायडिंगवर वगैरे खेळायचं काम चालू आहे. तर मी इथे बराच वेळ थांबलो, आम्ही अर्धा एक तास बाहेरच होती मी बराच वेळ, कारण की घरातही खूप गरम होतं, त्यामुळे मग बाहेरच थोडा वेळ थांबलो.
आता वाजलेले होते 7:30 आणि ना मी तुम्हाला जसं बोलली बाहेर होती. आता घरात आल्यानंतर पहिले देवाला दिवाबत्ती केली आणि आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर तुम्हाला ना मी संध्याकाळचं स्वयंपाकाचं रुटीन शेअर करते, आता दाखवणार आहे. तर त्याच्यामध्ये ना मी तुम्हाला बिना वाटण न करताना उसळ कशी बनवते ना मी त्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. अगदी साधी सोपी उसळ म्हणजे मटकीची भाजी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर बघा, पहिले ना मटकी स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकलं आणि थोडीशी मीठ टाकली आणि मटकी वाफवायला आता लावून दिलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना अद्रक, लसूण, थोडंसं खोबऱ्याचे काप, कोथिंबीर हे सर्व काही वाटून घेणार आहे आपण. मी वाटण नाही बनवणार आहे, तर ना आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येण्यासाठी मी असं वाटण तयार करणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली, थोडंसं जिरं टाकलं आणि हे मस्तपैकी ना आपल्याला याची फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा, आता मिक्सरला वाटून घेतलं आणि आता ना आपल्याला भाजीसाठी लागणार ते म्हणजे कांदा, टोमॅटो हे सगळं काही ना बारीक बारीक कट करून घेते. दरवेळेस आपण जेव्हा मसाला वाटण करतो ना तेव्हा कांदा, खोबरं, अद्रक, लसूण हे सगळं काही पहिले तेलावर भाजून घेतो, फ्राय करून घेतो आणि मग ते म्हणजे मिक्सरला वाटतो. तर ते पूर्ण ग्रेव्हीची भाजी होते. पण बघा, घाईच्या वेळेस वगैरे ना ही भाजी अशी तुम्ही करून बघा, खूपच मस्त होते. तर बघा, आता कांदा टोमॅटो कट करून घेतलं. आता ना सिम्पलशी रेसिपी तुम्हाला जसं बोलली, तर बघा आता तेल टाकले, तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये ना मोहरी, जिरं आणि कढीपत्ता बाहेर होता त्यामुळे मी काही आणायला गेली नाही. तर मोहरी जिरं टाकल्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण केलेलं आहे ना ते वाटण टाकायचं आणि छान असं परतून घ्यायचं. हे वाटण जेव्हा आपण परततो ना तेव्हा अगदी मस्त असा खमंग, खमंग नाही म्हणणार पण आहे ना खूप छान असं स्मेल सुटतो भाजीला, खूपच छान म्हणजे वास सुटतो सगळ्या घरामध्ये. आणि मग हे सगळं छान असं परतल्यानंतर याच्यामध्ये ना कांदा टाकून घ्यायचा. कांदा पण छान आपल्याला परतायचा आहे. हे वाटण आपल्याला म्हणजे हे सर्व काही आपण जे टाकणार आहोत ना ते इतकं परतायचं की भाजी अगदी मस्त अशी एकजीव झाली पाहिजे. रस्सा एकीकडे आणि आपली उसळ एकीकडे असं होता कामा नये. तर बघा आता कांदा लाल होण्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर लगेचच आहे ना टोमॅटो टाकून दिले. तर मी टोमॅटो ना पूर्ण एक नाही वापरला आहे, थोडं अर्ध्याला थोडा जास्त असा टोमॅटो वापरला आहे, कारण की मग ते कधी कधी आंबट होऊन जाते. तर बघा आता झाकण ठेवून आहे ना ही जी ग्रेव्ही आहे ना, कांदा टोमॅटो ते वाटण हे सगळं काही छान असं परतवून घ्यायचं, जेणेकरून ते सगळं काही एकजीव होतं आणि मग भाजी आपली ना अशी खूप पातळ होत नाही, अशी तिला छान अशी थोडासा घट्टपणा येतो. तर बघा मस्त असं परतून घेतलं. जेवढं आपण परतू ना तेवढं ह्या वाटणाला आपलं छान असं तेल सुटत जातं आणि आपली भाजी छान होते. सगळं छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपले रेग्युलर जे मसाले आहेत ना ते टाकले, म्हणजे हळद टाकलं, थोडं लाल तिखट टाकलं, थोडासा गरम मसाला टाकला आणि मग हे पुन्हा एकदा छान असं परतून घेतलं. तुम्हाला दिसत असेल छान असं तेल सुटलेलं आहे. तर बघा आता गरम मसाला टाकला आणि मस्तपैकी ना याला 1-2 सेकंद छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि आता याच्यामध्ये ॲड करायचं आहे ते म्हणजे पाणी. तर बघा पहिले मिक्सरचं भांडं मी धुवून घातलेलं आहे. तर ही भाजी ना तुम्हाला पाहिजे तशी, तुम्हाला जर थोडीशीच ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही कमी पातळ करा, सुकी पाहिजे असेल तर थोडंसं पाणी टाका आणि कोरडीसुद्धा करू शकता. पण आम्हाला ना घरामध्ये पातळ लागते, कारण की चुरून खावं लागतं किंवा मग भातावरसुद्धा करायची आहे. तर त्यासाठी मी याच्यामध्ये पाणी ॲड करते. तर गरम पाणी टाकलं तरी चालतं आणि मी आता इथे नॉर्मलच पाणी वापरते. चवीनुसार मीठ टाकलं आणि तुम्ही भाजीचा कलर आणि भाजीची तरी अशी तुम्ही पाहू शकतात. अगदी झटकीपट होणारी आणि घाईच्या वेळेस तुम्ही नक्कीच अशी भाजी ट्राय करून बघा. त्याच्यानंतर टाकली ती म्हणजे कसुरी मेथी. तर कसुरी मेथीने ना आपल्या भाजीची चव अजून वाढते. तर मस्तच झाली होती. आणि हे सर्व काही फोडणीचं जे आहे ना तो छान असा स्मेल सगळ्या घरामध्ये सुटतो. एकंदर आपण म्हणतो ना पंक्तीमध्ये आपण जशी भाजी करतो ना तशी भाजीही होते. तर बघा शेवटी मी टाकलेला आहे किचन किंग मसाला. त्याने अगदी ना भाजीला म्हणजे जो किचन किंग मसाल्याची जी टेस्ट असते ना ती तशीच टिकून राहते. तर बघा आता हिला छान उकळू दिलं. उकळू दिल्यानंतर मग जी वाफवून घेतलेली मटकी म्हणजेच उसळ जी होती ना ती टाकून घेतली. तर मटकी बऱ्याच लेडीज डायरेक्टली टाकतात शिजायला, पण आहे ना थोडा जास्त वेळ लागतो आणि पाहिजे तशी शिजत नाही. त्यामुळे मग मी कुकरला ना थोडंसं वाफवून घेतली, अगदी जास्त नाही, शिट्टी वगैरे नाही केली, अगदीच वाफवून घेतली. तर बघा आता भाजी छान इथे तयार झालेली आहे आणि आता भाजीला ना एक उकळी काढायची आपल्याला आणि मग भाजी आपली रेडी होणार आहे. भाजी होते तोपर्यंत म्हणजे कुकर धुवून टाकला आणि आता ना मला भात पण लावायचा आहे. तर बघा सध्या ना मोठा कुकरच्या शिट्ट्या होत नाही आहे, त्यामुळे दोन म्हणजे छोटा कुकर दोन वेळेस लावावा लागतो. तर बघा आता भाजी इथे छान झालेली आहे, उकळी पण मस्त आलेली आहे भाजीला. आणि आता इथे ना मी भात लावून घेते, तांदूळ धुवून घेतले आणि भातामध्ये मीठ टाकलं. आता दुसऱ्या गॅसवर आहे ना मी कुकर ठेवून देते. आता असा झटकीपट होणारा स्वयंपाक म्हणजे अगदी 1 तासामध्ये मी हा स्वयंपाक केला. तर बघा आता कुकर लावलेला आहे, म्हणजे भाताचा कुकर लावून देते आणि आता पटापट ना पोळ्यांसाठी पीठ पण भिजवून घेते, म्हणजे कणिक भिजवून घेते. तोपर्यंत आता आपली इथे भाजी पण रेडी होणार आहे. तर तुम्हाला मी भाजी दाखवते कशी झालेली आहे. इथे भाजीला छान अशी उकळी आलेली आहे, भाजी पण मस्त झाली आणि उसळ वाफवलेली होती त्यामुळे जास्त काही आपल्याला खूप उकळून वगैरे घ्यायची नाही आहे. आता भाजीचा गॅस बंद करून दिला आणि आता मी पोळ्यांचं पीठ भिजवून घेते. तर असं एका तासामध्ये ना अगदी पटकन आपण जर वेळ म्हणजे व्यवस्थित असा वेळेच्याप्रमाणे स्वयंपाक जर केला ना तर बघा स्वयंपाक अगदी पटकन होतो. तर आता इथे कणिक भिजवून घेते. कणिक भिजवतानाच अशी भिजवायची की खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, म्हणजे आपल्या पोळ्या ज्या असतात ना त्या अगदी मऊसूत होतात आणि नरम येतात. तर बघा आता कणिक भिजवल्यानंतर तेल टाकून छान असं मळून घेतलं मस्तपैकी. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल कणिक भिजवू द्यायला तर तुम्ही तेल टाकून छान असं मळलं ना तर पोळीसुद्धा अगदी मस्त मऊ लुसलुशीत येते. तर चला आता पटापट ना सर्व काही पोळ्या करून घेते.
तर आता माझा सगळा काही स्वयंपाक तर झालेलाच आहे, फक्त आता पोळ्या बाकी आहेत. तर पोळ्यांना ना मी जास्त म्हणजे आम्ही तरी ना तेल वगैरे लावत नाही, तेलकट पोळ्या घरामध्ये जास्त आवडत नाही. त्यामुळे ना आता समजा पहिल्या पोळीला जर तेल लावलं ना तर मधल्या 2-3 पोळीला लावत नाही आणि डायरेक्टली नंतरच्या पोळीला लावते. म्हणजे प्रत्येक पोळीला मी तेल लावत नाही, तरीसुद्धा ना छान होतात पोळ्या. तुम्ही बघताय पोळी मस्त अशी फुगते पण आहे आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत होते. आता एक तासामधला हा माझा स्वयंपाक आणि ना संध्याकाळचं स्वयंपाकाचं रुटीन म्हणजे मी तुम्हाला उसळ दाखवली, जिला म्हणजे आम्ही म्हणतो की लाल मिरचीची उसळ असं म्हणतो, बिना वाटणाची उसळ. ही रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर केली. कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आता इथे माझ्या पोळ्यासुद्धा होत आलेल्या आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट, बाय बाय.